श्री शिवलीलामृत कथा अध्याय 8 भद्रायूचे आख्यान, भद्रायूचा पराक्रम, भद्रायूचा विवाह, भद्रायूची परीक्षा, भद्रायूचा पराक्रम. श्री गणेशाय नमः. हे शिवशंकरा, तुझा जय जयकार असो. हे सदाशिव, तू वेदवंत आहेस, ब्रह्मानंद मूर्ती आहेस. तू शिवयोगी रूपाने प्रकट होऊन भद्रायूला अनेक विषयासंबंधित यथासांग उपदेश केलास. पुराणकार सूत्र शौनकादी सांगतात, शिवयोगी भद्रायूला शिवकवच शिकवले. मृत्युंजय मंत्राने अभिमंत्रित केले. भस्म त्याच्या शरीराला लावला. त्याच्या गळ्यात मोठ्या प्रेमाने रुद्राक्षमाळा घातली. त्याला एक उत्तम शंख दिला. त्या शंखनादाने सगळे शत्रू बेशुद्ध पडले असता त्यात सामर्थ्य होते. त्रैलोक्यात अत्यंत दुर्मिळ असे खड्ग दिले. खड्ग पाहताच शत्रू जवळ येतील, भस्म होतील असे अद्भुत सामर्थ्य त्यात होते. अहो भोळा सांब सदाशिव प्रसन्न झाला की त्याचे देणंही अलौकिक असते. मग तो शिवयोगी भद्रायू उत्तमोत्तम आशीर्वाद देत म्हणाला, तुला आरोग्य, दीर्घायुष्य लाभेल. ऐश्वर्यप्राप्तीने तू सर्व राज्य लोकात श्रेष्ठ ठरशील. तू सतत विजयी होऊन पृथ्वीवर हजारो वर्ष राज्य करशील. सर्व पृथ्वीची लक्ष्मी प्राप्ती होऊन सर्वत्र कीर्ती होईल. असा आशीर्वाद देऊन तो शिवयोगी तिथेच अदृश्य झाला. भद्रायू आणि सुमंती सदैव शिवस्मरणात करत असत. इकडे काय झाले? भद्रायूचा जो पिता दाशार्ह पुत्री वज्रबाहू, त्याच्यावर शत्रूने आक्रमण केले. मगध देशाचा हेमस्थ नावाचा राजा आपल्या अफाट सेना घेऊन वज्रबाहू आक्रमण करण्यास आली. त्याने वज्रबाहूचे सर्व राज्य लुटले. धनधान्य, स्त्रिया लुटल्या. वज्रबाहूच्या राजवाड्यात त्याने वेढा घातला. वज्रबाहू, त्याचे अमात्य, दास दासी, राज्य, स्त्रिया या सर्वांना पकडून तो घेऊन चालला. ही बातमी भद्रायूला समजताच त्याने आपल्या शरीरावर शिवकवच धारण केले. शिवयोगी गुरूचे स्मरण केले. मृत्युंजय मंत्राचा जाप केला. शिवस्मरण करून सर्वांगाला भस्म लावले. शिवयोग्याने दिलेले शंख व खड्ग घेतलं. मग तो आपल्या मातेला वंदन करून म्हणाला, माझ्या पित्याला शत्रू पकडून नेत आहेत. शत्रूला ठार मारून पित्याची सुटका करण्यासाठी मी जात आहे. गुरुचरणाला चरणदास असलेला मी गुरुकृपेने प्राप्त झालेल्या सामर्थ्य व पराक्रमाने सर्व राज्याचा पराभव करून व त्यांना जिवंत पकडून तुझ्या पायाशी आणील, तेव्हा तू मला आशीर्वाद दे. असे सांगून भद्रायू अत्यंत त्वरितेने निघाला. त्याच्याबरोबर पद्माकराचा पुत्र सुनयही होता. एखाद्या विजेप्रमाणे भद्रायू धावत होता. गरुड जसा सापाच्या मागे माग काढत जातो तसा भद्रायू जात होता. जणू सिंहाचे दोन छावे हरणाचा पाठलाग करत होते. शत्रूचे सैन्य पुढे दिसताच भद्रायूने प्रचंड गर्जना केली. त्याने शत्रुसैन्यावर असंख्य अमोघ बाणांचा अक्षरशः पाऊस पाडला. शत्रूंनी मागे वळून पाहिले तेव्हा त्यांना भद्रायू व सुनय शिव विष्णूसारखे, शिव चंद्रासारखे आपल्या तेजाने चमकत असलेले दिसले. शत्रुसैन्य बेशुद्ध पडले. त्यांच्या खड्गाचे तेज पाहून शत्रूच्या पाचावर धारण बसली. शत्रुसैन्याची कापाकापी करीत भद्रायू हेमस्थाच्या रथाजवळ आला. हेमस्थ वज्रबाहू पकडून नेत होता. भद्रायूने हेमस्थाला रथाहून खाली ओढले. त्याला लाथाबुक्क्यांनी अक्षरशः बदडून काढले. त्यामुळे हेमस्थ बडाबडा रक्त ओकू लागला. भद्रायूने त्याला बांधून ठेवले. त्याची अर्धी मिशी भादरली. डोक्यावरील 5 पाटे काढले. शत्रूचे सगळे सैन्य कापून काढले. शत्रूने पळवलेली सगळी धनदौलत परत मिळवली. सर्व राजस्त्रियांची सुटका केली. वज्रबाहूला व अमात्यांना मुक्त केले. भद्रायूचा तो अद्भुत पराक्रम पाहून वज्रबाहूने आश्चर्याने तोंडात बोट घातले. आपला सुटका करणारा हा वीरकुमार कोण असेल बरे? आता याच्या पुढे प्रश्न पडला. अत्यंत गहिवरलेल्या आवाजात वज्रबाहू भद्रायूला म्हणाला, मला या अपयशाच्या सागरातून वर काढणारा तू कोण आहेस? तू तर मला साक्षात कैलासनाथ किंवा वैकुंठनाथ वाटतोस. त्यावेळी आपली सुटका करणाऱ्या भद्रायूला अनेक राजस्त्रियांनी ओवाळले. त्यांनी मनापासून आशीर्वाद दिले. भद्रायू सर्वांना म्हणाला, आता सर्वजण नगरात चला. असे म्हणून भद्रायू पकडलेल्या शत्रूसह सर्वांना घेऊन नगरात आला. त्याने वज्रबाहूला पुन्हा राजसिंहासनावर बसवले. त्यावेळी नगरात फार मोठा आनंदोत्सव झाला. हत्तीवरून साखर वाटण्यात आली. सगळे नगरवासी आपल्या राजाला वंदन करत होते. मग भद्रायू वज्रबाहूला म्हणाला, मी आता जातो. 3 दिवसांनी परत येईल. मग परत आल्यावर मी कोण आहे ते सांगेल. असे सांगून भद्रायू सुनयासह रथात बसून आपल्या आईकडे परत आला. सुमतीला वंदन करून त्याने सगळी हकीकत सांगितली. ती ऐकून सुमतीला व पद्माकराला अतिशय आनंद झाला. भद्रायूचा विवाह. तिकडे तो शिवयोगी राजा चित्रांगद व समंतिनीपुढे प्रकट झाला. त्याने त्या दोघांना सगळा इतिहास सांगितला. तो म्हणाला, आपल्या पित्याला स्वतःच्या पराक्रमाने शत्रूच्या तावडीतून सोडवले आहे. तेव्हा तुम्ही अशा अत्यंत पराक्रमी शूरवीर पुरुषाला आपली कन्या कीर्तिमालिनी द्या व शूर असा जमात मिळवा. या शिवयोग्याचे हे शब्द ऐकताच चित्रांगद व समंतिनीला अतिशय आनंद झाला. त्यांनी अत्यंत आदराने त्या शिवयोग्याचे पाय धरले. त्याची षोडशोपचाराने पूजा केली व ते म्हणाले, तुमचे शब्द आम्हास आज्ञेसारखे आहेत. आम्ही याच शुभघटिकेला कन्यादान करण्यास तयार आहोत. मग त्यांनी वैश्यनगरात पद्माकराकडे विवाहासंबंधी सविस्तर निमंत्रण पाठवले. निमंत्रण मिळताच सर्वजण विवाहासाठी निघाले. भद्रायू आपल्या मातेसह शंबिकेत बसला. सगळेजण चित्रांगदाच्या नगरीत आले. चित्रांगद समोर जाऊन सर्वांचे मोठ्या आनंदाने स्वागत केले. मंगलवाद्य गजरात वाजत गाजत मिरवत तो सगळ्यांना घेऊन आपल्या राजवाड्यात आला. त्या विवाहासाठी देशोदेशीतील राजे महाराजे आले होते. वज्रबाहूही आले होते. मदनाच्या पुतळ्याप्रमाणे दिसणारा भद्रायू पाहून सर्वजण आश्चर्याने चकित झाले होते. वज्रबाहूने भद्रायूला पाहिले तेव्हा तो त्याला ओळख पटली. ज्याने आपल्याला संकटातून वाचवले, आपले गेलेले राज्य परत मिळवून दिले तोच हा वीर आहे. पण कोणत्या देशाचा राजपुत्र आहे, याचे आई वडील कोण आहेत, असे अनेक प्रश्न वज्रबाहूच्या मनात निर्माण झाले. तो धावतच पुढे गेला आणि भद्रायूचे पाय धरले. भद्रायूला आपल्या बाहुपाशात घेतले. वज्रबाहूच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहत होत्या. भद्रायूला विचारले, वीर पुरुषा, तुझा देश कोणता, तुझे नाव काय, तुझे माता पिता कोण आहेत, तुझे गुरु कोण आहेत, सगळे मला सांग. त्याच वेळी चित्रांगद राजा तेथे आला. त्याने वज्रबाहूला एकांतात नेले व शिवयोग्याने जे सांगितलेले होते ते सगळे त्याने त्याला सांगितले. शेवटी तो म्हणाला, भद्रायूचे पुण्य फार मोठे आहे, त्यामुळे त्याला शिवयोगी भेटला. हा भद्रायू तुझाच पुत्र आहे. हे ऐकून वज्रबाहूला मोठा पश्चाताप झाला. त्याच्या डोळ्यातील अश्रू वाहू लागले. त्याच वेळी तेथे आलेल्या सुमतीला पूर्वीचे दुःख आठवून रडू आले. याच राजा वज्रबाहू तिला म्हणाला, मला माझ्यासारखा पापी अन्यायी या पृथ्वीवर शोधून सापडणार नाही. मला क्षमा कर. आज तुझ्यामुळेच मला पुत्र व गेलेले राज्य मिळाले. माझा तू उद्धार केला आहेस. या पुत्राच्या रूपाने बिंदूचा सिंधू केलास. आज तू मला ऋणी केला आहेस. सुमती म्हणाली, यात माझे काहीच नाही. हा सगळा शिवकृपेचा महिमा. मला शिवयोग्याने आशीर्वाद दिला म्हणूनच हे सर्व घडून आले. थोड्या वेळाने भद्रायू तेथे आला. माता पिता पुत्राची भेट झाली. तो म्हणाला, शिवकृपेने आनंद पुण्यामुळेच शिवयोग्याचे दर्शन झाले. त्याच्या कृपेनेच हे सगळे घडून आले. भद्रायूचा हा वज्रबाहूचा पुत्र आहे ही वार्ता वाऱ्यासारखी सर्वत्र पसरली. सगळ्यांना अतिशय आनंद झाला. जो तो भद्रायू व वज्रबाहूचा जय जयकार करू लागले. चित्रांगद व समंतिनी यांच्या आनंदाला पारावार उरला नाही. त्यानंतर भद्रायू व कीर्तिमालिनी यांचा मोठ्या थाटात विवाह झाला. 4 दिवस विवाह समारंभ चालू होता. चित्रांगदाने तेथे आलेले सर्व राजांचा यथोचित सत्कार केला. भद्रायूला असंख्य वस्तू दान केल्या. 2 लक्ष घोडे, अनेक हत्ती, दासदासी, अपार द्रव्य अलंकार अशा कितीतरी वस्तू चित्रांगदाने भद्रायूला दान म्हणून दिल्या. विवाह सोहळा संपल्यावर भद्रायू कीर्तिमालिनीसह सर्वांना घेऊन आपल्या नगरात आला. वज्रबाहू व समंतिनी पूर्णमिलिनींचा जो आनंद झाला त्याचे वर्णन किती करणार? असा आनंद, असे भाग्य जन्मोजन्मी केलेल्या केवळ शिवपूजनाचे प्राप्त होते हे सांगावयास हवे का? काही दिवसांनी वज्रबाहूने भद्रायूला राजसिंहासनावर बसवले. सगळा राज्यकारभार त्याच्या स्वाधीन केला.
सगळे काही व्यवस्थित पार पडल्यावर वज्रबाहू सुमतीसह तपश्चर्येसाठी हिमालयाला गेले. भद्रायूने आपल्या बाहुबलाने सगळी पृथ्वी जिंकली. हेमरथाला मुक्त केले. शिवधारणा करीत ज्योतिर्लिंगाचे त्रिकाल पूजन करत त्याने पृथ्वीवर दीर्घकाल सुखाने राज्य केले. शिवकवच, भस्मधारणा, रुद्राक्षधारणा व शिवयोगी कृपा याचे महात्म्य आणखी काय सांगावे. आता पुढे काय झाले ते शांतचित्ताने ऐका. भद्रायूची परीक्षा आहे. आता यानंतर आपण बघणार आहोत. एक दिवस भद्रायू आपली पत्नी कीर्तिमालिनीसह वनक्रीडा करण्यासाठी गेले. त्यावेळी एक मोठी अद्भुत घटना घडली. त्याने पाहिले, एक ब्राह्मण व त्याची पत्नी आरडाओरडा धावत होती. एक भयंकर वाघ त्यांचा पाठलाग करत होता. राजा धाव धाव, आमचे रक्षण कर अशा हाका मारत होती. ही हाक ऐकताच भद्रायू आपले धनुष्य सज्ज केले. इतक्यात वाघाने त्या दोघांना गाठले. त्याने ब्राह्मणाच्या बायकोला पकडले. ती बिचारी वाचवा वाचवा असे ओरडत होती. त्याच क्षणी भद्रायूने एक बाण त्या वाघाला मारला, परंतु त्या भयंकर वाघावर त्या बाणाचा काहीही परिणाम झाला नाही. तो ब्राह्मण पत्नीला घेऊन झाडीत नाहीसा झाला. आपल्या पत्नीला वाघाने नेलेले पाहून तो ब्राह्मण शोक करू लागला. पत्नीला हाका मारू लागला, प्रिये, मला एकट्याला सोडून तू परलोकात कशी बरे गेलीस? आता मी कसा जिवंत राहू? राजा भद्रायूचा धिक्कार करत तो ब्राह्मण म्हणाला, अरे राजा, तुझी सगळी शस्त्रे कुठे गेली? तुझ्या गुरुने तुला तलवार दिली होती, ती कुठे गेली? तुझे धनुष्य कुठे आहे? तुला 12,000 नागाचे बळ दिले होते असे मी ऐकतो, पण ते खोटेच असावे. तुला तो शंख, खड्ग, मंत्रशास्त्रविद्या याचा तुला काहीही उपयोग नाही झाला. आपल्या शरणागताचे जो रक्षण करू शकत नाही त्याच्या शस्त्राचा सामर्थ्याचा काय उपयोग आहे? माझ्या पत्नीला वाघाने सर्वांच्या देखत नेले. आता पत्नीशिवाय घर म्हणजे अरण्यच. माझ्या पत्नीने तुला हाका मारल्या. मी तुला शरण आलो होतो, पण माझ्या पत्नीला वाचवण्यासाठी तू काहीही केले नाही. सज्जनांचे वास्तव्य नसलेले आश्रम किंवा गाव असून नसल्यासारखंच. जेथे शिवकीर्तन होत नाही तेथे वक्ता आणि श्रोता असून काय कामाचे? शंकराला न भजणारा व ब्राह्मणाचे रक्षण न करणारा श्रीमंत मनुष्य व्यर्थ जगतो. आई वडिलांची सेवा न करणारा मुलगा केवळ भार ठरतो. त्यामुळे शरणागताचे रक्षण न करणारा, संकटातून न सोडवणारा राजा हा नुसता नावाचा राजा. तू सुद्धा तसाच आहेस. अशा प्रकारे तो ब्राह्मण शोक करू लागला असता भद्रायूला अतिशय वाईट वाटले. स्वतःच्या पराक्रमाच्या सामर्थ्याने त्याने धिक्कार केला. मग तो त्या ब्राह्मणाजवळ जाऊन म्हणाला, ब्राह्मण, माझा पराक्रम आज नष्ट झाला. अधम अशा माझ्यावर कृपा कर. तू शोक करू नकोस. तू मागशील ते मी तुला देतो. तू दुसरे लग्न करून सुखी हो. हवे असेल तर माझे राज्य तुला देतो. ब्राह्मण म्हणाला, अरे राजा, ज्याला पत्नी नाही त्याला धनदौलतीचा काय उपयोग? तुझे राज्य घेऊन मी काय करू? माझी मरण पावलेली पत्नी मला परत मिळणार आहे का? मूर्खाला श्रेष्ठ ग्रंथाचा, वृद्धाला विवाहाचा, तहानलेल्या व्याकुळ झालेल्याला तूप पाजण्याचा, भुकेने कासावीस झालेल्याला गंधाक्षतांचा, चिंताग्रस्ताला नृत्यगायनाचा काय उपयोग? त्याचप्रमाणे माझ्या पत्नीला वाघाने ठार मारले असता तुझ्या संपत्तीचा, राज्याचा मला उपयोग काय होणार आहे? तू मला माझी पत्नी आणून दे. भद्रायू म्हणाला, ब्राह्मण, मला क्षमा करा. मी तुझी पत्नी तर परत आणून देऊ शकत नाही. तो ब्राह्मण भद्रायूची परीक्षा पाहत होता. ब्राह्मण म्हणाला, तर मग तुझी पत्नी मला दे. राजा भद्रायू म्हणाला, अरे ब्राह्मण, तू हे काय मागतो आहेस? अरे, परस्त्रीचा नुसता स्पर्श सुद्धा मनुष्याच्या स्वर्गसुखाचा, सर्व संशयाचा नाश करतो. परस्त्रीचा उपभोग घेतल्याने होणाऱ्या पापाला कोणतेही प्रायश्चित्त नाही. तुला माहीत नाही का? ब्राह्मण म्हणाला, राजा, मी एवढी प्रखर तपश्चर्या केली आहे. तिच्या प्रभावाने ब्रह्महत्यादी भयंकर महापापांना मी नाश करीन. तेव्हा मला तुझी पत्नी दे, नाहीतर तू नरकात जाशील. ब्राह्मण असे म्हणाला असता भद्रायूने आपली कीर्तिमालिनी त्या ब्राह्मणाला देऊन प्रायश्चित्त म्हणून अग्निप्रवेश करण्याचे ठरवले. मग भद्रायूने संकल्पपूर्वक कीर्तिमालिनी त्या ब्राह्मणाला दान दिले. त्याच क्षणी तो ब्राह्मण तेथे गुप्त झाला. भद्रायूने अग्नी प्रज्वलित केली, स्नान केले, रुद्राक्ष धारण केले, स्वर्गाला भस्म लावले, शिवमंत्राचा जप केला, शिवयोग्यांचे स्मरण करीत अग्नीला 3 प्रदक्षिणा घातल्या. मग शिवनामाचा घोष करीत तो अग्नीत उडी टाकणार तोच त्या आगीतून भगवान पंचमुख सदाशिव पार्वतीसह प्रकट झाले. ते पाहून भद्रायूला अतिशय आनंद झाला. त्याने भगवान सदाशिवाचे स्तवन केले. त्यांच्या स्तुतीने प्रसन्न झालेल्या भगवान सदाशिवाला म्हणाले, राजा, तुझ्यावर मी प्रसन्न झालो आहे. तुझ्या भक्तिभावाने, धैर्याची परीक्षा पाहण्यासाठी मीच स्वतः ब्राह्मणाचे रूप घेतले होते. जिला वाघाने पकडले होते ती दुसरी कोणी नसून माझी ही उमादेवीच होती. तुझ्या बाणाचा ज्याच्यावर काहीही परिणाम झाला नाही तो वाघ मायानिर्मित होता. तुझ्या धैर्याची परीक्षा पाहण्यासाठी मी तुझ्या पत्नीची मागणी केली होती. या कीर्तिमालिनीचा व तुझ्या भक्तीनेच मी संतुष्ट झालो आहे. आता तुला हवा असेल तो वर माग. राजा भद्रायू म्हणाला, प्रभो, आपण मला प्रत्यक्ष दर्शन दिले हाच मोठा माझा वर आहे. आपल्या वरदात्यांमध्ये श्रेष्ठ आहात. मला आपल्याकडून दुसरा कोणताही वर मागावयाचा नाही. माझी एकच इच्छा आहे. माझे माता पिता पद्माकर वैश्य व त्याचा पुत्र सुनय या सर्वांना आपल्या कैलासपदाला न्यावे. यांना आपल्याजवळ आश्रय मिळावा. भगवान सदाशिव कीर्तिमालिनीला म्हणाला, तू काही तरी वर माग. तेव्हा ती म्हणाली, माझी माता सीमंतिनी व पिता चित्रांगद यांना आपल्याजवळ कायमचे राहावयास मिळावे. तथास्तु म्हणून भगवान सदाशिव म्हणाले, तुम्ही दोघेही जे जे मागितले ते ते सर्व तुम्हाला दिले आहे. माझे सारे चित्त तुमच्या ठिकाणी गुंतले आहे. असे बोलून भगवान शंकर अदृश्य झाले. मग राजा भद्रायूने भगवान सदाशिवाच्या पूर्ण कृपेने आपली पत्नी कीर्तिमालिनी हिच्या समवेत सर्व सुखांचा उपभोग घेत 10,000 वर्ष राज्य केले. त्यानंतर आपल्या पुत्रांना राज्य देऊन ते दोघं शिवपदाला गेले. भगवान सदाशिवाच्या पूजेने ज्यांना जे फळ मिळाले असे हे भद्रायू आख्यान परम पुण्यदायक असून त्याच्या श्रवणाने सुयश दीर्घायुष्य लाभते, सर्वत्र कल्याण होते. या आख्यानाचे पठण करतील ते वादविवाद विजयी होतील, त्यांना सर्वत्र कीर्ती प्राप्त होईल. हे भद्रायू आख्यान मोठे अद्भुत आहे. यातील शब्द ही बिल्वपत्रे आहेत. ती सदाशिवाला वाहिली असता मनुष्य संसारसागर तरून जातो. भद्रायू आख्यान कैलास पर्वत आहे. त्याला पारायणरूपी प्रदक्षिणा घातल्यावर असता मनुष्य निष्पाप होतो. स्कंदपुराणाच्या ब्रह्मोत्तर खंडातील शिवलीला अमृत ग्रंथाचा 8वा अध्याय समाप्त. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. शुभम भवतु. ओम नमः शिवाय.